आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विमाननगरमध्ये सिलेंडरचा स्फोट, स्फोटाने विमाननगर हादरले. विमाननगरमधील गॅसच्या गोडाऊनमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. एकापाठोपाठ एक अशा 10 स्फोटाने विमाननगर हादरले. स्फोट इतका भयानक होता की सिलेंडर फुटून मुख्य रस्त्यावर आले होते. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. विमाननगरमधील सिम्बायोसिस कॉलेजजवळ लेबर वसाहतीतील छोट्या घरात जवळपास 100 सिलेंडर ठेवण्यात आले होते. त्यापैकी 10 सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान गॅस सिलेंडरचे एकापाठोपाठ स्फोट झाल्याने परिसरात घबराट उडाली. स्फोटामुळे परिसरात अफवा पसरली होती. आगीत बांधकाम मजुरांची घरे जळाली. गृहोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले. पुणे महापालिकेच्या अग्निशमन दलाला या घटनेसंदर्भातील माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. मिळालेल्या माहितीनुसार जिथं आग लागली आणि स्फोट झाले त्या ठिकाणी 100 सिलेंडर ठेवलेले होते. त्यापैकी 10 सिलेंडरचे स्फोट झाल्याची माहिती आहे. प्रभारी STO Sopandev Pawar, driver Ganesh Kedari, fireman Bapu Mukse, Sanjay Karle, Sandeep Sheet, Vishwas Darade.
Sir, हा सिलेंडरचा जे स्फोट झालेला आहे त्या बाबतीत काय माहिती देणार आणि हा एरिया कुठला आहे आणि काय माहिती देणार सर?
सर, आम्हाला एक साधारणतः 2 वाजून 52 मिनिटांनी माझ्या फायर स्टेशनला कॉल आला आणि आम्ही इथे एक 5 ते 7 मिनिटात पोहोचलो. 5 ते 7 मिनिटात पोहोचल्यानंतर रस्त्यामध्ये सिलेंडर उडून येत होते. तर प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की त्याच्या अगोदर 8 ते 9 स्फोट झालेले होते. तर आम्ही तिकडनं कुलिंग करत आलो. कुलिंग करत आल्यानंतर मग मुख्य जो साठा आहे त्याच्यावर आम्ही कंट्रोल केला. त्याच्यातलं बऱ्यापैकी आम्ही कुलिंग केलं. त्याच्यात 10 ते 12 टोटल स्फोट झालेले आहेत आणि सिलेंडर भरलेले असल्यामुळे इथं दोन प्रकारचे सिलेंडर आहेत टोटल. एक साधारणतः कमर्शियल पण सिलेंडर आहेत जे हॉटेलला वापरले जातात आणि घरगुती सिलेंडर पण आहे. आणि शेजारीच 10 फुटावर लेबर कॅम्प आहे. तर लेबर कॅम्प असल्यामुळे आम्हाला वाटलं लेबर कॅम्पमध्ये कोणी अडकलं असेल किंवा जखमी असेल. आम्ही एक टीम आमची कुलिंग करत होती आणि एक टीम जी आहे तर ती आमची कॅज्युअलिटी आहे का, कोणी जखमी आहे का हे शोधत होती. परंतु असं कोणीही आढळलं नाही. आणि लेबर कॅम्पमध्ये जे छोटे छोटे सिलेंडर असतात तर आम्ही ते पण आम्ही इव्हॅक्युएट केले. आणि
एकूण किती जखमी वगैरे काय माहिती?
जखमी वगैरे कोणी नाही, पण आम्ही येण्याच्या अगोदर काय झालं अजून कोणीही माहिती देत नाही आहे आम्हाला.
आणि कशामुळं आग लागली, स्फोट झाला, काय अंदाज?
सर, याचं काही कळू शकलं नाही. एखाद्या वेळेस इथं अनधिकृत आहे, म्हणजे एखाद्या वेळेस छोटे सिलेंडर भरत पण असतील किंवा काही करत असतील, शक्यता आहे.
शक्यता आहे. आणि आपली किती गाड्या आल्या होत्या, किती कर्मचारी?
सर, या ठिकाणी 3 गाड्या आल्या होत्या. धानोरी, नायडू फायर स्टेशन आणि येरवडा फायर स्टेशन.
बरोबर. Yes, thank you.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.